नमस्कार, आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. आपलं पोट आणि आपलं मन यांचं नातं. आपल्याला अनेकदा वाटतं की मानसिक आरोग्य म्हणजे फक्त आपले विचार आणि भावना, पण त्याची खरी मुळं आपल्या पोटात किती खोलवर रुजलेली आहेत हे आज आपण समजून घेणार आहोत. ही म्हण तर आपण सगळ्यांनीच ऐकली असेल, नाही का? अनेकदा आपण याकडे गमतीने पाहतो, पण आज आपण या साध्या दिसणाऱ्या म्हणीमागे असलेलं विज्ञान उलगडणार आहोत. तर मग प्रश्न हाच आहे की ही फक्त एक जुनी म्हण आहे की यामागे काही ठोस वैज्ञानिक आधार आहे? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधूया. तर उत्तर आहे हो, पोट आणि मनाचं नातं हे 100% वैज्ञानिक सत्य आहे. खरं तर त्यांच्यात एक इतका मजबूत आणि थेट संबंध आहे की आपल्याला आश्चर्य वाटेल. हे नातं म्हणजे कसं आहे माहितीये? एका टू वे हायवे सारखं. आपलं पोट सतत मेंदूला सिग्नल पाठवत असतं आणि आपला मेंदू पोटाला. हा संवाद 24 तास अविरतपणे सुरू असतो आणि तोच आपल्या भावना आणि विचारांवर थेट परिणाम करतो. विज्ञानाच्या भाषेत या कम्युनिकेशन हायवेला एक खास नाव आहे, गट ब्रेन ॲक्सिस. चला, थोडं आणखी खोलात जाऊन पाहूया की हे नेमकं काम कसं करतं. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी यंत्रणा आहे जी आपलं पोट आणि मेंदू यांना जोडते. याच यंत्रणेमुळे आपल्या पोटातील बदलांचा थेट परिणाम आपल्या मूडवर, आपल्या मानसिक स्थितीवर होतो. या ॲक्सिसचे तीन मुख्य हिरो आहेत. पहिली आहे वेगस नर्व्ह, जी पोट आणि मेंदू यांच्यातील थेट फोन लाईन आहे. दुसरे आहेत न्यूरोट्रान्समीटर्स, म्हणजे मूड कंट्रोल करणारे मेसेंजर्स. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मायक्रोबायोम, आपल्या पोटातील कोट्यावधी सूक्ष्मजंतूंची फौज जी आपल्या मेंदूला कंट्रोल करते. आता एक महत्त्वाचा प्रश्न, आपल्याला आनंदी आणि शांत वाटायला लावणारं जे हार्मोन आहे, ज्याला हॅपीनेस हार्मोन म्हणतात, ते आपल्या शरीरात नक्की कुठे तयार होत असेल? काय वाटतं? मेंदूत? आणि याचं उत्तर खरंच थक्क करणार आहे. जवळपास 90% सेरोटोनिन म्हणजे आपला हॅपीनेस हार्मोन हे मेंदूत नाही तर आपल्या पोटात तयार होतं. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. या एका गोष्टीवरूनच पोटाचं महत्त्व आपल्या लक्षात यायला हवं. मग विचार करा, जेव्हा हे एवढं महत्त्वाचं केंद्र म्हणजे आपलं पोट बिघडतं, तेव्हा आपल्या मनावर काय काय परिणाम होत असतील? चला बघूया. जेव्हा पोटात गडबड होते तेव्हा शरीरात कॉर्टिझॉल नावाचा स्ट्रेस हार्मोन वाढतो आणि मग काय, उगाचच चिंता वाटणं, बेचैनी, छातीत धडधड होणं हे सगळं सुरू होतं. आपण आत्ताच पाहिलं की 90% हॅपीनेस हार्मोन पोटात तयार होतं. मग जर पोटच ठीक नसेल तर ते बनेल कसं? साहजिकच यामुळे उदासीनता, निरुत्साह आणि सतत थकल्यासारखं वाटतं.
पोटात जर सूज किंवा इन्फ्लमेशन असेल तर त्याचा थेट परिणाम मेंदूच्या कामावर होतो. यामुळे लक्ष लागत नाही, गोष्टी आठवत नाहीत आणि डोक्यात सतत विचारांचं नुसतं काहूर माजलेलं असतं. यालाच ब्रेन फॉग म्हणतात.
एवढंच नाही, पोटाच्या त्रासामुळे रक्तातील साखरेत चढ उतार होतात, ज्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येतो. आणि झोपेचं तर विचारूच नका. शांत झोपेसाठी आवश्यक असलेल्या मेलाटोनिनच्या निर्मितीत अडथळा आल्यामुळे झोपेचे विकार सुरू होतात.
बरं, मग हे सगळं होतं का? आपलं पोट नेमकं खराब का होतं? याची कारणं आपल्या रोजच्या सवयींमध्येच दडलेली आहेत.
बघा, जास्त गोड खाणं, बाहेरचं प्रोसेस्ड फूड, काही झालं की अँटीबायोटिक्स घेणं, जेवणाच्या वेळा न पाळणं, सततचं ताण आणि अपुरी झोप या सगळ्या गोष्टी आपल्या पोटातील चांगल्या जीवाणूंना मारून टाकतात आणि आपलं आरोग्य बिघडवतात.
पण घाबरू नका. चांगली बातमी ही आहे की यावर आपण अगदी नैसर्गिकरित्या काम करू शकतो. चला, आता पोट आणि मन दोन्ही सुधारण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय पाहूया. ही आहे आपली एक सोपी उपाय योजना. हे सगळे उपाय खूप साधे आणि अत्यंत प्रभावी आहेत. चला, एक एक करून ते समजून घेऊया. आपल्या आहारात ताक आणि दही यांसारख्या फर्मेंटेड पदार्थांचा समावेश कराच करा. डाळी, ओट्स आणि भाज्यांमधून भरपूर फायबर घ्या. आणि हो, कांदा लसूण तर आपल्या पोटातील चांगल्या जीवाणूंसाठी जणू मेजवानीच आहे. वेगस नर्व्ह आपल्या शरीराचं रिलॅक्स बटन आहे असं समजा. याला सक्रिय करणं खूप सोपं आहे. दिवसातून काही मिनिटं दीर्घ श्वास घ्या, आपलं आवडतं गाणं गुणगुणा किंवा चेहऱ्यावर थंड पाण्याचा हपका मारा. बघा, तणाव कमी व्हायला लगेच मदत होते.
म्हणून ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी. मानसिक आरोग्यासाठी फक्त विचारांवर काम करून चालणार नाही. त्याची खरी सुरुवात आपल्या पोटापासून, आपल्या आहारातून होते.
तर आजच्या या माहितीचा सार हाच आहे. जर आपल्याला खऱ्या अर्थाने मानसिक शांतता हवी असेल, तर आपल्याला आपल्या पोटाच्या आरोग्याकडे लक्ष द्यावंच लागेल. पोटाला बरं करा, मन आपोआप शांत होईल.